स्वाद ताकाचा घ्या, ताक गोकुळचं प्या, करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल. स्वाद ताकाचा घ्या, ताक गोकुळचं प्या, करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
तांबूस फुटता उधळलाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
Hello friend, welcome back to my channel. तर आपण आता कंटिन्यू करतोय नित्याच्या स्टोरीमध्ये पुढे काय झालं. तर चला सुरू करूया. नित्या सचिनला कॉल करून मित्तलबद्दल सांगते. तर सचिन तिला मी उद्या ऑफिसला येणार असल्याचं सांगतो. तर नित्या, सचिन मला फक्त एवढं सांग, मित्तलबद्दल तुला माहिती होतं का? मग सचिन बोलतो नाही. नित्या बोलते मग वीर असा कसा काही निर्णय घेऊ शकतो आणि कुशला? सचिन, त्याला पण कदाचित माहिती नसेल. मग नित्या बोलते, मग हा वीर असा कसा निर्णय घेऊ शकतो, त्याच्या एकट्याची कंपनी आहे का? मग सचिन, नित्या शांत हो, तुझा काहीतरी गैरसमज झाला आहे. मग नित्या बोलते, प्लीज सचिन, माझा काही गैरसमज वगैरे झालेला नाहीये, तू ये उद्या, उगाच काही ती मीटिंग होईल आणि जमलं तर कुशलला पण यायला सांग. कुशला. मग सचिन, कुश? नित्या, हां माहिती आहे, त्याला माझा चेहरा पाहायचा नाही आहे, पण प्रश्न माझा नाही आहे, कंपनीचा आहे. मग सचिन, ठीक आहे मी बोलून बघतो. मग नित्या, ठीक आहे उद्या भेटू. मग सचिन बोलतो ठीक आहे. तर दुसरीकडे रोशन हा इटलीला पोहोचल्यानंतर सचिनला कॉल करतो. तर सचिन त्याचा कॉल उचलत नाही, म्हणून तो श्वेताला कॉल करतो. तर श्वेता अनोळखी नंबर पाहून महत्त्वाचा कॉल असेल म्हणून उचलते. तर समोर रोशनचा आवाज ऐकून, हा तुझा नंबर आहे? मग रोशन, इंटरनॅशनल नंबर आहे, मी इटलीला आहे. मग श्वेता, मॉमने पाठवलं. रोशन, श्वेता. मग श्वेता बोलते, मस्करी केली रे. मग रोशन बोलतो, मी ह्यासाठी कॉल केला आहे की नित्याने जे पुस्तक लिहिलं आहे. मग श्वेता बोलते, माहिती आहे, मी वाचत आहे. मग रोशन, तुला माहिती होतं का अर्णवला ती लाईक करत होती ते? श्वेता, नाही. मग रोशन, अरे मला वाचताना एकावर एक धक्के बसत आहेत. श्वेता, सेम इयर. सचिनला सांगितलं तर तो पण शॉक होता. मग रोशन, बघू वाचतो आता आरामात, कळेल सगळं. मग श्वेता, हां पण तू अचानक इटलीला? मग रोशन, रोहितने आणलं आहे. रोशन तिला सगळं सांगतो. तर श्वेता, तुझी मॉम पण ना अजून नाही सुधारली. मग रोशन, सोड ना, बरं योगिताचं काय, तू सांगशील का तिला? मग श्वेता बोलते, तिने पण कालपासून घेतलं आहे पुस्तक वाचायला. रोशन, ठीक आहे मी आलो की भेटू मग. श्वेता, मॉमची परमिशन घेऊन ये. मग रोशन हसत हसत ठेव फोन बोलतो.
रोशन फोन ठेवून आपलं सामान लावत असतो, तर तेवढ्यात त्याला सुरभीचा कॉल येतो. तिचा कॉल पाहून रोशनला काय बोलावं हे कळतच नाही. मग रोहित त्याच्या हातातून फोन घेऊन, बोल ना. मग सुरभी, रोशन मी सिंगापूरला पोहोचले आहे, तुझ्या हॉटेलची डिटेल्स मला सेंड कर ना. मग रोहित, ओ सॉरी सुरभी, मी घाईघाईत तुला सांगायचंच विसरलो. सुरभी, काय झालं? मग रोहित बोलतो, अगं मी सिंगापूरवरून कालच लंडनला निघालो आहे. सुरभी, काय? ओ नो, मला सांगायचं ना, मी डायरेक्ट आली असती ना तिथे. मग रोहित, स्वीटी मी मुंबईला येणार आहे तेव्हा भेटू ना, तू फिर ना इटली. मग सुरभी, काय यार. रोहित, स्वीटी समज ना मला. मग सुरभी, ठीक आहे. मग रोहित बाय बोलतो, सुरभीसुद्धा बाय बोलते. रोहित सुरभीचा फोन ठेवून रोशनकडे बघतो, तर रोशन, हे जे तू स्वीटी बोलून माझ्यावर जे काही उपकार केले आहेस ना ते कुठे फेडायचे? मग रोहित बोलतो, तुझं भलं केलं ना, मला कशाला बोलतोस? मग रोशन, ती बाई जर माझ्या पदरात पडली असती ना तर तू गेलास, तुझंच लग्न तिच्याशी लावून देणार. मग रोहित, त्याची वेळ येणार नाही, त्याची वेळ येणार नाही. मग रोशन, का बरं? मग रोहित, तुझ्या भावाने आपल्या घरची छोटी सून शोधली आहे. मग रोशन बोलतो, काय? मग रोहित बोलतो, हो, ती उद्या तुला भेटायला येणार आहे. मग रोशन, मॉमचं काय, तिला कळलं तर? मग रोहित बोलतो, तू घाबरतोस, मी नाही. मग रोशन बोलतो, रोहित. मग रोहित बोलायला सुरुवात करतो, दादा डोंट वरी, मी करेन हँडल सगळं, तू फक्त त्या पुस्तकावरती लक्ष दे. आणि मग रोशन, तू आत्ता निघतो आहेस का? मग रोहित, हा मी डायरेक्ट संध्याकाळी येईन. मग रोशन बोलतो, ठीक आहे. आणि रोशन रोहित गेल्यानंतर पुस्तकाचं पान उघडतो. काम्या गेल्यावर आम्ही जे हसलो ते काही दिवसांसाठी बस होतं, पण अर्णवला मात्र रोशनचा राग आला. अर्णव त्याला, काय रे, हे असं कोण वागतं का मुलीसोबत? रोशन, काय केलं मी? अर्णव, अरे प्रेम करत नव्हता तर कशाला नात्यामध्ये अडकवायचं? मग रोशन बोलतो, मला सुरुवातीला वाटलं काम्यावर माझं प्रेम आहे म्हणून, पण नंतर तिच्याबद्दल मला काहीच फिलिंग्स नव्हत्या, म्हणून मी तेव्हाच तिच्याशी क्लिअर केलं होतं. आणि ती पण स्वतःच थोडी आमच्या नात्याला घेऊन कन्फ्यूज होती, म्हणून आम्ही दोघांनी पण ठरवलं बोलून वेगळं व्हायचं. अर्णव, मूर्ख आहात तुम्ही दोघे पण. मग सचिन बोलतो, शांत हो अर्णव, सगळे तुझ्या आणि नेहासारखे नसतात. मग अर्णव, नेहाचं नाव घेतात माझ्या मनात परत वादळ आलं. हा बेअक्कल सचिनला काही गरज आहे का नेहाचं नाव घ्यायची, कशाला आगीत तेल ओतायचं? मग रोशन, चल ना, सोड ना. ओ नित्या मॅडम, कसला विचार करत आहात? मी भानावर येत कसलाच नाही बोलले. आता कॉलेजकडे भेटलोच होतो तर असं घरी कसं जाणार म्हणून काहीतरी खायला जाण्याचा प्लॅन केला. सगळे चालतच होतो आम्ही. मी आईचा फोन आला म्हणून मागे होते, तसा अर्णव पण मागे आला आणि मी फोन कधी ठेवते याची वाट बघत होता. जसा मी फोन ठेवला तसा अर्णव, इग्नोर करतेस मला? तर मी बोलले, नाही तर, आईचा फोन होता. मग अर्णव, मग मी 3-4 कॉल केले, मेसेज केले, रिप्लाय केले, तू रिप्लायच नाही दिलास.
मी, आत्याची फॅमिली आहे ना, त्यांच्यासोबत बिझी होते. अर्णव, एवढी बिझी की मी बिझी आहे हा मेसेज पण करायला वेळ नाही मिळाला? मी, नाही तसं नाही. मी म्हणाले. मी अर्णवला मुद्दाम टाळत होते, कारण तो दिवस मला माझ्या भावनांचा आवर घालणं खूप कठीण होऊन जात होतं. म्हणून मी त्याला मागे टाकून पुढे जात होते. तर अर्णव अचानक माझा हात पकडला. पहिल्यांदा पहिल्यांदा मी त्याचा स्पर्श अनुभवला. जेव्हा गाडीवर बसते तेव्हा आमच्या दोघांमध्ये एक बॅग असायची आणि आता देवा, माझ्या मनात सगळीकडेच फुलपाखरे उडायला लागली होती. मी तशीच थांबली तर अर्णव, काय झालं, काय झालंय तुला, का अशी विचित्र वागत आहेस? तेव्हापासून आपण योगिताच्या बर्थडेपासून आलो आहोत तेव्हापासून तू माझ्यासोबत वेगळं वागत आहेस, काय चुकलंय का माझं? मग मी बोलले, नाही रे, बस कामात असल्यावरती वेळ नाही मिळत बोलायला. मग अर्णव, अच्छा आत्याची फॅमिली केव्हा जाणार आहे परत? मी बोलले, परवा. अर्णव माझा हात सोडत, ठीक आहे. तर आता बघू या स्टोरीमध्ये पुढे काय होतं आहे. तोपर्यंत तुम्ही या स्टोरीसोबत प्लीज कंटिन्यू राहा. आता आपण बघू अर्णव आणि नित्या यांच्या स्टोरीमध्ये काय होतं, कोण कोणाला प्रपोज करतं की प्रपोज करायचं राहूनच जातं, कारण या स्टोरीचं नावच आहे एक अपूर्ण कहाणी, एक अधुरी कहाणी. आता बघूया ही कहाणी पुढे काय वळण घेते. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन जे एपिसोड येतील ते मिस नाही होणार. तर पुन्हा भेटू उद्याच्या भागामध्ये, तोपर्यंत बाय.